ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
आज गुरुवार दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता प्राईड टॉवर सहकारी सोसायटी यांच्या सौजन्यानं मोहिनी एकादशी सोहळा पार पाडण्यात आला. या सोहळ्यात प्राईड टॉवर सोसायटीतील रहिवासी व ग्रामस्थ मंडळ वासिंद तसेच एक्कावन्न गावातील ज्ञानप्रसारक फिरते एकादशी मंडळातील भाविक भक्तगण, श्रोतेगण उपस्थित होते. एकादशी कार्यक्रमाच्या रूपरेषेनुसार कार्यक्रमास सुरुवात झाली. सर्व भाविक भक्तांनी मंत्रमुग्ध होऊन हरिपाठ व कीर्तन श्रवणाचा आनंद घेतला. कीर्तनकार हरिभक्त पारायण रोहिणीताई काळे, नाशिक यांनी आपल्या कीर्तनात सर्व श्रोत्यांना जीवनात संप्रदायाचं महत्त्व काय असतं पटवून दिलं. कीर्तनरूपी सेवा संपल्यानंतर सर्व भाविक भक्तांना एकादशी फराळ देण्यात आला. हरिभक्त पारायण श्री योगेश घरत सर यांनी कार्यक्रमाची सांगता केली.
पवित्र महत्त्वपूर्ण संप्रदायाचा नियम तथा ते इष्ट अनिवार्य आणि गरजेचं सुद्धा आहे. म्हणून परिहार द्यायचा तो असा आजचा पवित्र दिवस म्हणजेच आज त्या ठिकाणी मोहिनी एकादशी सोहळा आणि या एकादशीच्या गोड अशा पावन अतिमहत्वपूर्ण पवित्र काळावरती अगदी गेल्या तेरा वर्षापर्यंत आपण या ठिकाणी अखंड अविरतरित्या एकादशीचा सोहळा आपण करत आहात. पण गेल्या या वर्षामध्ये चौदाव्या वर्षामध्ये आपण सर्वजण पदार्पण करत असताना आजचा हा एकादशीचा सोहळा आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये चालून आलेला आहे आणि या पवित्र सोहळ्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. अकारण करुणा वरुणालय भक्त वंशकल्पतरू अखिल कोटी ब्रह्मांड नायक सृष्टीचे माता दाता पितामह असणारे षडगुण ऐश्वर्य संपन्न परिपूर्णोत्तम गोपाल कृष्ण कन्हैयाच्या आशीर्वाद.
लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी सुख झाले हो साजनी साजनी तो विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा तो हा माधव बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा माधव बरवा.
विठ्ठल विठ्ठला हो पांडुरंग हरी विठ्ठला, हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो पांडुरंग हरी विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल.